ऊठ ऊठ माळीदादा बैल झोप राटाला अन पाणी जाऊन दे पाटाला. ऊठ ऊठ माळीदादा बैल झोप राटाला अन पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, खारकीच्या बनाला, खारकीच्या बनाला. एवढ्या खारका कशाला, एवढ्या खारका कशाला, गौराईच्या वंशाला, गौराईच्या वंशाला, गौराईच्या वंशाला अन गणपतीच्या पूजेला. गौराईच्या वंशाला अन गणपतीच्या पूजेला. गौराईचा वौसा ह्यो फुलांनी दरवळला, गौराईचा वौसा ह्यो फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला अन उदानी परमळला, फुलांनी दरवळला अन उदानी परिमळला. ऊठ ऊठ माळीदादा बैल झोप राटाला अन पाणी जाऊ दे पाटाला. ऊठ ऊठ माळीदादा बैल झोप राटाला अन पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, नारळीच्या बनाला, नारळीच्या बनाला. एवढे नारळ कशाला, एवढे नारळ कशाला, गौराईच्या वंशाला, गौराईच्या वंशाला, गौराईच्या वंशाला अन गणपतीच्या पूजेला. गौराईच्या वंशाला अन गणपतीच्या पूजेला. गौराईचा वौसा ह्यो फुलांनी दरवळला, गौराईचा वौसा ह्यो फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला अन उदानी परिमळला, फुलांनी दरवळला अन उदानी परिमळला. ऊठ ऊठ माळीदादा बैल झोप राटाला अन पाणी जाऊ दे पाटाला. ऊठ ऊठ माळीदादा बैल झोप राटाला अन पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, वाळकीच्या बनाला, वाळकीच्या बनाला. एवढे वळक कशाला, एवढी वळक कशाला, गौराईच्या वंशाला, गौराईच्या वंशाला, गौराईच्या वंशाला अन गणपतीच्या पूजेला. गौराईच्या वंशाला अन गणपतीच्या पूजेला. गौराईचा वौसा ह्यो फुलांनी दरवळला, गौराईचा वौसा ह्यो फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला अन उदानी परिमळला, फुलांनी दरवळला अन उदानी परिमळला. उठ उठ माळीदादा बैल झोप रहाटाला अन पाणी जाऊ दे पाटाला. उठ उठ माळीदादा बैल झोप रहाटाला अन पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, बदामाच्या बनाला, बदामाच्या बनाला. एवढे बदाम कशाला, एवढे बदाम कशाला, गौराईच्या वंशाला, गौराईच्या वंशाला, गौराईच्या वंशाला अन गणपतीच्या पूजेला. गौराईच्या वंशाला अन गणपतीच्या पूजेला. गौराईचा वंसा ह्यो फुलांनी दरवळला. गौराईचा वंसा ह्यो फुलांनी दरवळला. फुलांनी दरवळला अन उदानी परिमळला. फुलांनी दरवळला अन उदानी परिमळला. उठ उठ माळीदादा बैल झोप रहाटाला अन पाणी जाऊ दे पाटाला. उठ उठ माळीदादा बैल झोप रहाटाला अन पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला, एवढं पाणी कशाला, सुपारीच्या बनाला, सुपारीच्या बनाला. एवढ्या सुपारी कशाला, एवढ्या सुपारी कशाला, गौराईच्या वंशाला, गौराईच्या वंशाला, गौराईच्या वंशाला अन गणपतीच्या पूजेला. गौराईच्या वंशाला अन गणपतीच्या पूजेला. गौराईचा वसा ह्यो फुलांनी दरवळला. गौराईचा वसा ह्यो फुलांनी दरवळला. फुलांनी दरवळला अन उदानी परिमळला. फुलांनी दरवळला अन उदानी परिमळला.